हाय, हॅलो, नमस्कार. मी Soham Gaikwad. Welcome to my दैनंदिन व्लॉगच्या सिरीजमध्ये. तर आज होता गुरुवार आणि मला जायचं होतं आज टाकळी ढोकेश्वर पारनेर येथे माझ्या बहिणीच्या घरी. आणि मस्तपैकी गुरुवार म्हणून देवपूजा वगैरे सुंदर अशी केली. थोडंसं लेट उठतो कारण की थंडी खूप आहे गावाला, म्हणून मी लेट उठून मस्तपैकी देवपूजा वगैरे केली, स्वामींचे दर्शन वगैरे घेतलं आणि मी निघालो दिदीच्या घरी जायला. तर मस्तपैकी आपली गरिबाची लक्ष्मी काढली आणि माझ्या भावाला म्हणलं तू बस मागे, मी चालवतो आपली गाडी. मग आम्ही दोघंही निघालो आणि खरं तर तो आलाय मुंबईवरनं काल. सो मग त्याला म्हणलं की चल आपण दोघंजणं गाडीवरती जाऊ. मग आळेफाट्यामध्ये आल्यानंतर स्वामींचं बाहेरूनच दर्शन घेतलं. खरं तर आज मी परत एक व्लॉग टाकणार आहे पार्ट 2, त्याच्यामध्ये मी आज संध्याकाळचं स्वामींचं सगळं दर्शन वगैरे आरती वगैरे टाकणार आहे. तर भाऊंना म्हणलं तुम्ही थोडा वेळ गाडी चालवा, तोपर्यंत मी मागं व्लॉग वगैरे बनवत बसतो, काहीतरी आपले चाळे करायचेच. मग काय कॉलेजपर्यंत आलो आपल्या. मग काय कॉलेज सुन्न सुन्न वाटत होतं, पेपर बिपर आपले सगळे संपले होते. डायरेक्ट 15 तारखेला आपलं कॉलेज चालू होणार होतं. मग इकडं बेल्यामध्ये यश भाऊ आपली वाट बघत होते आणि भाऊ तर काय रोडवरतीच आपलं स्वागत करायला थांबले होते. मला वाटलं भाऊ काहीतरी आपल्याला खर्च बिर्च करतील, पण भाऊनी अर्धी पाण्याची बॉटल देऊन आम्हाला म्हणले आता तुम्ही निघा, आम्ही पण निघतो आमच्या घरी. मग मस्तपैकी आण्याच्या घाटामध्ये आलो. सुंदर वातावरण होतं, थंडी पण थोडीशी वाजत होती आणि थोडंसं ऊन होतं, त्यामुळं अजून चांगलं वाटत होतं. मग काय गप्पा मारत मारत आम्ही डायरेक्ट आण्यामध्ये आलो आणि अचानक थंडी वाढली. आम्ही विचारातच पडलो थोडा वेळ की अचानक थंडी कशी काय वाढली. मग आमचं लक्ष गेलं की आण्यातले फॅन चालू आहेत, यांनी कोणी फॅनचं बटणं बंदच केले नाही. म्हणलं ठीक आहे जाऊ दे. आम्ही इग्नोर करून डायरेक्ट आलो टाकळी ढोकेश्वरमध्ये. भाऊंना म्हणलं काहीतरी खायचं का, भूक लागली आहे. कारण मला समजून गेलं होतं भाऊ गाडी आपटत होते कारण की त्यांना भूक लागली असावी. भाऊ म्हणले ठीक आहे नको, आता आपण डायरेक्ट दिदीच्या घरी जाऊन बघूयात काय असेल ते. मग मस्तपैकी दिदीच्या घरी आलो, तिथं मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं, कारण की तिच्या घरापुढंच उंबऱ्याचं झाड आहे आणि उंबऱ्याच्या झाडाखालीच दत्तांचं स्थान आहे, म्हणून आम्ही मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं दत्तांचं. आणि तिथं प्रसाद होता. मला गुरुवारी उपवास असतो, मी तिथेच उपवास सोडला कारण की देवाचं आहे त्यामुळे काही वाटत नाही. मग मस्तपैकी तिच्या वावराची टूर केली. लोक मस्तपैकी बाहेरच्या टूर करतात, आम्ही वावराच्या टूर केल्या. मग मस्तपैकी आम्ही तिथून निघालो घरी यायला आणि मस्त वातावरणामध्ये गप्पा मारल्या, कारण की तो आज परत रिटर्न मुंबईला जाणार होता. मग काय मस्तपैकी येता येता हरेश्वर मंदिर होतं तिथं, मग ते थांबलो. आणि हे मंदिर इतकं सुंदर आहे, एवढं भारी बांधलंय ना, ज्याने कोणी बांधलं असेल त्याला भाई सलामच आहे. मग मस्तपैकी दर्शन घेतलं शंकराचं आणि आम्ही निघालो घरी यायला. मग आज संध्याकाळी व्लॉग बघायला विसरू नका पार्ट 2. आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. टाटा बाय बाय, बाकीचं शहाणपणा नंतरून.